नमस्कार मित्रांनो, आपल्या Nature's Bounty या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या घरच्या बागेतलं एक खास रोप दाखवणार आहे, चिकूचं रोप, जे माझ्या बागेची खरी शान आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या बागेला नैसर्गिक सौंदर्य देऊ इच्छित असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग पाहूया माझ्या बागेत उभं असलेलं हे सुंदर चिकूचं झाड आणि त्याची खासियत. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या गार्डनिंग आवडणाऱ्या मित्रासोबत शेअर करायला विसरू नका. अशीच नैसर्गिक नैसर्गिक आणि उपयोगी माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, माझ्या घराच्या बागेत उभा असलेला चिकूचा सुंदर आणि तजेलदार रोप ही आमच्या बागेची खरी शोभा आहे. हे रोप मी काही वर्षापूर्वी लावले होते, तेव्हा ते छोटंसं नाजूक आणि कोवळं रोप होतं. पण काळानुसार याचं रूपांतर आता एक दाट हिरव्या आणि जोमदार झाडात झालं आहे. चिकूच्या झाडांची पानं नेहमी चमकदार, टोकदार आणि दाट तुरे तयार करणारे असतात. उन्हाळ्यात तर यांची हिरवाई आणखीनच खुलते. चिकूचा रोप सूर्यप्रकाशात चांगलं वाढतं आणि उकाडा सहन करण्याची याची क्षमता खूप जास्त असते. त्यामुळे महाराष्ट्रातील हवामानात हे झाड उत्तम वाढतं. या रोपाला मी नियमितपणे पाणी देतो, साधारण आठवड्यातून दोन ते तीन वेळा. महिन्यातून एकदा मी यात सेंद्रिय खत घालतो, ज्यामुळे रोपाला वाढण्यासाठी आवश्यक पोषण मिळतं. जास्त काळजी घेण्याची गरज नसते. योग्य पाणी, सूर्यप्रकाश आणि थोडीशी निगा एवढ्यातच हे झाड तंदुरुस्त राहते. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे दरवर्षी या झाडावर भरपूर chiku येतात. सुरुवातीला लहान हिरवे chiku लागतात आणि जसजसे ते पिकायला लागतात तसतसे त्यांचा तपकिरी रंग होतो आणि स्वाद गोड, कोवळा व सुगंधी बनतो. घरच्या बागेतल्या चिकूचं गोडपण आणि ताजेपणा दुकानातल्या चिकूपेक्षा कितीतरी अधिक असतो. या चिकूच्या झाडामुळे माझी बाग केवळ देखणीच झाली नाही, तर घरातली प्रत्येक ऋतू आणखी सुखद झाला आहे. पहाटे उठून या झाडाकडे पाहिलं की मन प्रसन्न होतं आणि त्याची हिरवाई मनाला, घराला नैसर्गिक सौंदर्य देत राहतं. चिकूचं झाड घराच्या बागेचं सौंदर्य अनेक पटीने वाढवतं. हिरव्या पानांनी भरलेलं हे रोप बागेला जिवंतपणाचा आणि ताजेपणा देतं. मित्रांनो, चिकूचा सुगंध आणि चव नैसर्गिकरित्या गोड असते. घरच्या झाडावर पिकलेला chiku बाजारात मिळणाऱ्या चिकूपेक्षा अधिक स्वादिष्ट असतो. या झाडाला खूप कमी देखभालीची गरज असते. फक्त व्यवस्थित पाणी, थोडं खत आणि पुरेसा सूर्यप्रकाश मिळाला तर चिकूचं झाड भरभराटीला येतं. चिकूचं झाड वर्षभर हिरवंगार राहतं. गर्द हिरव्या पानामुळं घरच्या बागेला नैसर्गिक थंडावा मिळतो. निसर्गप्रेमीसाठी चिकूचं झाड एक परफेक्ट पर्याय आहे. फळ देणारं, सुंदर आणि दीर्घायुषी असं हे झाड बागेला खास बनवतं. chiku पिकायला जितका वेळ घेतो तितकी त्याची गोडी वाढत जाते. पिकलेला chiku मऊ, रसाळ आणि पौष्टिक असतात. चिकूच्या झाडामुळे बागेत पक्षी, फुलपाखरं आणि मधमाशा आकर्षित होतात. यामुळे संपूर्ण बाग अधिक जिवंत आणि सुंदर दिसते. ही होती माझ्या घरच्या चिकूच्या झाडाची छोटीशी पण मनापासूनची सफर. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन आणि रोचक विषयासह. तोपर्यंत निसर्गावर प्रेम करा आणि आपल्या बागेला हिरवाईने भरून टाका. धन्यवाद मित्रांनो, भेटू लवकरच.